कुरुंदवाड शहरातील कृष्णा वेणी यात्रा पारंपरिक जागेतच भरावी आणि यात्रेच्या जागेला विरोध करणाऱ्या शेतकऱ्यांच्या विरोधात आज सर्वपक्षीय कृती समितीने शहर बंद पुकारला होता. या बंदला शहरवासियांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. आंदोलकांनी शहरात निषेध फेरी काढत पालिका चौकात धरणे आंदोलन केले. मुख्याधिकारी टीना गवळी यांना निवेदन देत पालिका प्रशासनाने यात्रा पारंपरिक जागेतच भरवण्यासाठी कार्यवाही करून दोन दिवसात निर्णय द्यावा, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा कृती समितीने दिला आहे.
जी यात्रा ऐंशी नव्वद वर्ष त्यांनी परंपरा चालू आहे, ती यात्रा पुढे चालू राहावी यासाठी तुम्ही कायद्याचं कठोरपणे त्यांच्यावर शिस्त लावा, कारवाई करा आणि ती यात्रा आहे त्याच जागेला भरवा. अरे आमच्या नगरपालिकेचा वकील काय झोपला काय? ते तीन वर्ष झालं वकील करायला, पैसे खायला बसला काय? कोण वकील आहे?
तुम्हाला त्या कुरुंदवाडमध्ये जवळजवळ तुम्ही नऊ हजार मतं घेतलाय. आम्ही काही मतं दिलो नाही, आम्ही विरोधक होतो, पण तुम्ही तालुक्याचे आणि गावचे आमदार आहे. इलेक्शन झालं पण तुम्ही एकदा प्रयत्न करायला पाहिजे, तुम्ही ते प्रयत्न करत नाही. तुम्हाला इथे यात्रा भरावाशी वाटत नाही का? हा माझा पहिला प्रश्न आमदार साहेबांना.
यात्रेच्या जागेसाठी आजच्या बंदमध्ये शहरातील सार्वजनिक व्यवहार बंद राहिले. आंदोलनात बाबासाहेब सावगावे, प्रफुल्ल पाटील, अक्षय आलासे, दीपक पोमाजे आदींसह शहरातील नागरिक सहभागी झाले होते. बीपीएनसाठी कुरुंदवाडहून उमेश माळगे.